तुम्हाला एक दोन प्रश्न मी विचारतो. तुम्हाला कल्पना आहे का की स्वातंत्र्यानंतर जन्मलेला पहिला टेस्ट क्रिकेटर कोण? नाही लक्षात आलं? बरं, आणखीन तुम्हाला कोडं मी सोपं करतो की असा कोण खेळाडू आहे की ज्याने कसोटी मागे दोन झेल घेतलेले आहेत? नाही कळलं? आणखीन एक क्लू देतो तुम्हाला, ज्याने आपल्या गोलंदाजीमध्ये जेफ बायकॉटला मामा केलंय, ज्याने कुठल्याही क्रमांकावर फलंदाजी केलेली आहे, कॅप्टन सांगेल त्या. अहो, या आपल्या मराठी मातीतलाच तो खेळाडू आहे, तुमचा आमचा सगळ्यांचा लाडका. कोण असेल? ऐका. नमस्कार मित्रांनो, मी Dwarkanath Sanzgiri तुमचं Cricket with Dwarkanath Sanzgiri या स्टोरी टेलवरच्या कार्यक्रमात स्वागत करतो. आजच्या जर क्रिकेटकडे पाहिलं तर तुमच्या असं लक्षात येईल की सगळ्यात सुधारलेली जर कुठली गोष्ट असेल ना तर ती क्षेत्ररक्षणाशी आहे. आज जे क्षेत्ररक्षण आहे ते दहा वर्षापूर्वीपेक्षा खूप चांगलं आहे, तीस वर्षापूर्वीच्या क्षेत्ररक्षणापेक्षा खूपच चांगलं आहे आणि त्या आधीच्या क्षेत्ररक्षणाशी आजच्या क्षेत्ररक्षणाची तुलनाच करता येणार नाही. म्हणजे आजचं जे क्षेत्ररक्षण आहे ना त्यात खऱ्या अर्थाने रक्षणाची भावना आहे. धावांचं रक्षण, चेंडूचं रक्षण, झेड सिक्युरिटी त्याला आपण म्हणतो ना, तशी सिक्युरिटी आपण गोलंदाजांना पुरवणं ही या आजच्या क्षेत्ररक्षणाची जमेची बाजू आहे. <clears throat> तेव्हा क्षेत्ररक्षण म्हणजे खरं तर रक्षणाची भावनाच नव्हती, म्हणजे चेंडू अडवणं त्याला आम्ही क्षेत्ररक्षण म्हणायचो. बऱ्याच वेळेला जेव्हा चेंडू सीमारेषेपार जायचा ना त्यावेळेला एखादा खेळाडू त्याच्या मागे जायचा, पण तो अडवायचाच असं नाही. तेव्हा आम्ही असं म्हणायचो की तो त्या चेंडूला कंपनी द्यायला गेला, मला एकट्याला बिचारायला जायला कंटाळा येईल म्हणून तो बरोबर गेला. असा तो काळ होता की ज्या वेळेला थ्रो हा टेलिग्राम सारखा जायचा आणि आज थ्रो हा एस एम एस सारखा येतो. पण त्या काळातही काही अनेक चांगले क्षेत्ररक्षक भारतीय संघात होते. म्हणजे एक हेमू अधिकारी म्हणून क्रिकेटर होते, ज्यांनी अजित वाडेकरच्या त्या एकोणीसशे एकाहत्तरच्या दौऱ्यावर मॅनेजर म्हणून काम केलं, कोच म्हणून काम केलं, ते यशस्वी हेमू अधिकारी. त्यांना हेमू द हॉक म्हणत, कारण गरुडाप्रमाणे ते चेंडूवर झडप मारत. चंदू बोर्डे कव्हरमध्ये असं क्षेत्र
Sample complete. Ready to continue?